हे उपाख्यान युधिष्ठिरांनी नारदांकडून ऐकलं आणि त्यांनी प्रश्न विचारला की गृहस्थाश्रमी माणसाला असा आनंद कशा प्रकारे प्राप्त होईल ते आता मला सांगा. तुम्ही सांगताय ते बरोबर आहे की कुठल्याही वस्तूमध्ये आपण जीव अडकवायला नको, कायम आपल्या मनाने आत्मस्वरूपाचा ध्यास घ्यावा, आत्मस्वरूपाशी तल्लीन व्हावं, हे सगळं खरं आहे. पण जो गृहस्थाश्रमी माणूस आहे, ज्याच्यावरती संपूर्ण घराची जबाबदारी असते, मुलांचा सांभाळ करण्याची जबाबदारी असते, घरातल्या मोठ्यांना सांभाळण्याची जबाबदारी असते, त्यांना तो उद्योग करावाच लागतो, त्यांना तर घरामध्ये सगळ्या वस्तू आणाव्याच लागतात. आणि अशा माणसाने मग काय करावं? घरदार सोडून द्यावं की संसार करावा, का तिसरी मधली आणखीन काही गोष्ट आहे ती पाहावी, असं त्यांनी विचारलं. नारदजी म्हणतात, गृहस्थाने गृहस्थ धर्माचं पालन करायला हवं. कोणताही आश्रम, वर्ण, कर्म वाईट नाही. गृहस्थाश्रमी माणसाने काय करावं तर उत्तम गृहस्थाश्रम करावा.
त्याने लगेच संन्यास घेण्याची आवश्यकता नाही.
आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर व्हायचं असेल गृहस्थाला तर त्याने गृहस्थाश्रम उत्तम करावा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याने सत्संग करावा. कोणाचा संग करावा? कुठल्या महात्म्यांचा संग करावा की ज्या महात्म्यांमध्ये राग द्वेष नाही. दुसरी गोष्ट, जे भगवंताचे भक्त आहेत आणि भगवंताचा साक्षात्कार ज्यांनी करून घेतलाय अशा महात्म्यांच्या संघामध्ये राहावं. जगात प्राप्त होणाऱ्या वस्तू येणाऱ्या जाणाऱ्या आहेत, त्यांचा मोह मनामध्ये ठेवू नये. बरोबर आहे. जगामध्ये सगळ्या गोष्टी ज्या निर्माण होतात त्या येतात आणि जातात, सारखं त्याच्यामध्ये मन ठेवू नये, जीव घालू नये. आपल्याला आवश्यक आहे तेवढंच धन ठेवावं, बाकीचं योग्य त्या कार्यासाठी खर्च करावं, सेवा कार्यासाठी ते लावावं. कोट्यावधी मिळवा, आणखीन कोट्यावधी मिळवा, आणखीन कोट्यावधी, काय करायचं? किती माणूस खातो, किती राहतो, किती त्याला कपडे लागतात, हो की नाही? याचं सुमार ठेवावा आणि राहिलेले जी काही धनसंपदा आहे ती सेवा कार्यासाठी खर्च करावी. समाजामध्ये जे सगळं चांगलं काम चालतं त्या कामासाठी, परमेश्वराच्या कामासाठी ती लावावी, असं ते सांगतात. आपल्या घरी येणाऱ्या अतिथींची सर्व भावाने सेवा करावी. अतिथी परमो धर्म हा, या व्रताचं पालन गृहस्थाश्रमी माणसाने करावं. श्राद्धादी कर्म गृहस्थाने करावेत, वेळोवेळी भगवंताची पूजा करावी.